शंग नि क्रद सु मंगलो भद्रवादी व देहा अपक्रंद लक्ष्णतो ग्रहाणां सुमंगलो भद्रवादी श कुते मानस्ते नैशतमाकशमुविदे सुवीरा नहीं। नहीं। अभयसे माझी विनंती आहे थोड लोकांना दिसू दे साहेबांना जरा आपले फोटोग्राफर इकडे थोड हा कारण लोकांना साहेब दिसू देडणवीस साहेबांना बघायचे मग थोडं लोकांनी जरा समोरची गर्दी कमी करा थोडे थोडे इकडे आपली आज आपल्या कृषि उत्पन्न बाजार समिती सातारा याचा अनेक वर्षाचा पैलासवासी भावसाहेब महाराजांचं जे स्वप्न होत त्या स्वप्नपुरती देवेंद्र फडणवीस साहेब आपले नेते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते भूमिपूजन होऊन खऱ्या अर्थानं हे स्वप्न साकार होण्याचा मार्ग हा आता निर्माण झालेला आहे किंवा सुरू झालेला आहे मी देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी स्वागत करतो साहेब आम्ही आज जो उपबाजार अभयसे महाराजांच्या नावाने हो इथं उभा करतोय थोडक्यात करतो जर वेळ घेताने आपल्याला कुठले कार्यक्रम कल्पना आहे तर हा एक महत्वाकांक्षी प्रकल्प आहे आम्ही एक नुसती बाजार समिती इथं उभा करायला चाललेलं नाही तर फाईव्ह स्टार बाजार समिती उभा करण्याचा आमचा संचालक मंडळाचा सर्वांचा मानस आहे की ज्या बाजार समितीमध्ये शेतकरी आणि व्यापारी आणि येणार ग्राहक जे असलेल्या सगळ्यांना चांगल्या सेवा सुविधा आणि चांगल्या पद्धतीनं व्यवसाय शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीनं त्यांच्या मालाला दर त्याचबरोबर गोडाऊन कोल्ड स्टोरेज सर्व संपूर्ण हे सगळी मिळून आम्हाला पंधरा एकर जमीन ही आमच्या मालकीची सातारा मार्केट कमिटीच्या आहे आपल्याला थोडेफार डिटेल आम्ही दिलेले आहेत गडबड गड़वर झाली गडबडीत होतोय तर अनेक वर्षाच्या लढ्यानंतर ही जागा आम्हाला मिळालेली आहे आणि नक्कीच आपल्या आशीर्वादाने आपल्या सर सहकार्यानं सर्व परवानग्या या बाबतीमध्ये आम्ही पूर्ण केल्या आमचं येणे झालेलं आहे आमचे प्लॅन सँक्शन झालेलं आहे आणि सगळ्या बाजूने कायदेशीरित्या आम्ही सगळं क्लिअर करून आज कामाला आपल्या सुभाष भूमिपूजन झाले आम्ही आता लवकरच या ठिकाणी काम सुरू करतोय लवकरच या ठिकाणी साहेब आमची भाजी मंडई आणि फ्रूट मार्केट हे दोन्ही मार्केट जे आहे ते लवकरच आम्ही साताऱ्याच्या बाहेर म्हणजे या ठिकाणी आणणार आहे आज एस पी साहेब आहेत कलेक्टर साहेब आहेत त्यांना पण माहित आहे की मार्केट कमिटी आज जिथं आहे तिथं वाहतुकीचा काय प्रश्न निर्माण होतो आणि काय परिस्थिती आहे ते या सर्वांना प्रशासनामधल्या सगळ्यांना माहीत आहे त्यामुळं एक तर शहरातील वाहतुकीचा प्रश्न या सगळ्यांच्यामुळं मिटल हायवे लाच तेव्हा आम्हाला हायवेचं जे ट्रान्सपोर्टेशन जे व्यापाऱ्यांना करायला लागतं किंवा व्यापाऱ्यांचे जे मोठे ट्रक आता सोळा साठी अठरा साठी वगैरे जे आता यायला लागले ते ट्रक शहरामध्ये आणणं शक्य नाही त्यामुळे आमची मार्केट कमिटी आमचा व्यापारी सक्षम असून सुद्धा तो वाढू शकला नाही वस्तू तिथे पण या बाजार समितीच्या या उपबाजाराच्या माध्यमातून आमचा व्यापारी मोठा होईल आपोआप आमचं शहर मोठं होईल कारण शेवटी व्यापाराला चालना मिळाली तर शहराची आर्थिक जी काही घडी आहे आर्थिक जी काही गती आहे ती वाढती आहे आणि अशा पद्धतीनं ही बाजार समिती आम्ही निर्माण करायला लागलोय आपलं या याला पुढे सुद्धा आशीर्वाद मिळावे निवडणुका जवळ आहेत निवडणुका नंतर इथं असणाऱ्या सर्वांच्या साक्षीनं तुम्हाला सांगतो की सातारा जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचे आपण सातारा जिल्ह्यामध्ये निवडून आणण्याचं काम तिथं उपस्थित असणारा सातारा कोरेगाव कराड या तिन्ही तालुक्यातली लोक इथे आहेत बाजार समिती नुसती साताराची नाहीये तर या बाजार समितीमध्ये सातारा तालुका असल्यामुळं या कराड उत्तर या कोरेगाव हे संपूर्ण आमचा जो तालुका तीन ठिकाणी विभागला गेलाय या तिन्ही ठिकाणचे तिन्ही मतदारसंघातले पदाधिकारी सभासद पण हे सर्व या बाजार समितीशी संबंधित आहेत त्यामुळं नक्कीच आपल्या विश्वासाला आम्ही जसा लोकसभेला आपल्याला शब्द दिला आणि आम्ही सातारकरांनी तो खरा करून दाखवला आपण दिला जबाबदारी आम्ही पार पाडून दाखवली तशीच विधानसभेला पण आम्ही जबाबदारी आपण ती आम्ही पार पाडू हा शब्द माझ्या सर्व सरकार समोर बसलेल्या स्टेजवर असणाऱ्या सर्वांच्या वतीनं आम्ही आपल्याला देऊ इच्छितो साहेब आम्ही सगळेजण माझ्या सकट कैलासवासी राजे भोसले यांच्या काल्मिकन म्हणा किंवा यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या विचारांना निर्माण झालेली ही सर्व कार्यकर्ते आणि नेते मंडळी आहेत आणि त्यांना माहित आहे की भाऊसाहेब महाराजांची एक सवय होती की एकदा शब्द दिला की शब्दापासून ते कधी फिरत नव्हते त्यात माझे मामा आपल्याला माहित असेल दादाराजे खंडेकर हे दोन तास पवारसाहेबांच्या एस काँग्रेस मधून उभे होते पण दोन्ही वेळेला साहेब काँग्रेसचे उमेदवार प्रतापराव भोसले ना या तालुक्यानं तीस तीस चाळीस असताना सुद्धा महाराजांनी त्याला मिळवून दिलं होतं त्यामुळे आम्ही पक्षाबरोबर आणि दिलेला शब्द जो आहे पक्ष निष्ठेशी काम करणारी आणि आपल्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारे आम्ही सर्व कार्यकर्ते आहोत आणि आपण ज्या जबाबदारी आम्ही पार पाडू मार्केट कमिटीला आज तर नाही साहेब आम्ही आपल्या आशीर्वादाने नक्कीच आम्ही सक्षम आहे सक्षम केलंय त्यामुळं शक्यतो कर्ज न काढता हे सगळं कसं करता येईल हा प्रयत्न आम्ही नक्कीच करतोय कारण कर्ज म्हणलं की हफ्ते व्याज या गोष्टी वाढत जातात त्यामुळं कर्ज न काढता आमच्या व्यापाऱ्यांना बरोबर घेऊन त्यांना विश्वासच घेऊन की मार्केट कमिटी कशी होईल हा प्रयत्न आम्ही करतोय त्याच्यातनं थोडंफार आम्हाला काही कमी पडलं तर आपण तेवढा हे हातभार जो आहे तो त्यावेळेला जर लागला आपला म्हणजे आशीर्वाद आपला पाहिजे पण आर्थिक काय हातभार आम्हाला लागला तर गरज ते पडली तर आपल्यापर्यंत आम्ही नक्की येऊ आपण तो आम्हाला त्यावेळेला करावं एवढी विनंती करतो दुसरी एकच विनंती आहे की माझी दोन तीन म्हणजे चेअरमन जे आहेत ते त्यांचा एक सत्कार आपल्या मातेमात व्हावा कारण त्यांनी सुद्धा ही जागा मिळवण्यासाठी बरेच संघर्ष बऱ्याच कोर्ट कचेरी वगैरे सगळ्या गोष्टी केल्या होत्या या संचालक मंडळाच्या काळात ही जागा जरी ते मिळाली असली तरी त्यांचं पण योगदान हे विनंती करतो अॅडवोकेट लालासाहेब पवार यांचा सत्कार फडणवीस साहेबांनी करावा त्याचबरोबर आपले दुसरे चेअरमन राजू गैया भोसले आणि आपले तिसरे चेअरमन किरण साबळे पाटील या तिघांचाही सत्कार माननीय फडणवीस साहेबांच्या हस्ते व्हावा एवढी विनंती करतो परत एकदा साहेब आपण आला आपलं मनापासून सातारा उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं स्वागत करतो इथं आलेल्या आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं आपलं सातारा मध्ये या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो आणि माझे दोन शब्द इथं सांभाळतो जय महाराष्ट्र बरोबर सगळ्या सगळ्या माझ्या बंधू भगिनींना विनंती आहे की हा कार्यक्रम झाल्यानंतर असंच आपण आनंद साहेब पाटील महामंडळाच्या कार्यक्रमाला सगळ्यांनी तिकडं पण घ्यायचंय

যেকোনো খবর মারলে তার সাপেক্ষে ফটো সিস্টাম তার সাপেক্ষে ফটো সিস্টাম তার সভাপতি স্যার প্রোগ্রাম স্যার पण आमदारंचा विद्यमान ते आमदार साहब

याशी आपले या बाजार समितीचे सभापती विक्रम पवारजी मधुकर पवारजी हनुमंत मोरेजी माजी सभापती आणि मंचावरील उपस्थित सर्व मान्यवर उपस्थित सर्व शेतकरी व्यापारी भगिनी आणि बंधू आज ही खूप आनंदाची गोष्ट आहे की साताऱ्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती अतिशय भव्य उपबाजाराची निर्मिती त्याच भूमिपूजन या ठिकाणी होत आहे आणि ज्यांनी विकासाचा वारसा साताऱ्याला दिला की श्रीमंत छत्रपती अभयसिंह राजे भोसले यांच्या नावाने ही बाजार समिती या ठिकाणी ओळखली जाणार आहे मला ज्यावेळेस वेळेस छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांनी या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं आणि निमंत्रण देताना या बाजार समितीची संकल्पना सांगितली तेव्हा मला खरोखर अतिशय मनापासून आनंद झाला आमच्या शेतकऱ्याला शेत त्याच्या शेतमालाला योग्य भाव जर मिळायचा असेल तर चांगला बाजार असणं हे महत्वाचं आहे शेतकरी असेल अडतीया असेल हे सगळे मिळून हा बाजार त्या ठिकाणी तयार होतो आणि या बाजारामध्ये जर उत्तम व्यवस्था असली तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या शेतमालाला योग्य हा भाव त्या ठिकाणी मिळू शकतो आज आपण पाहू शकतोय की जवळपास पंधरा साडेपंधरा एकर मध्ये अतिशय प्रशस्त अशा प्रकारची इमारत या ठिकाणी तयार होते एकशे तीस कोटी रुपये याकरता खर्च होत आहे आणि मी असं म्हणेन की कदाचित ही इमारत पूर्ण झाल्यानंतर महाराष्ट्रातला सगळ्यात आधुनिक बाजार आणि आधुनिक बाजार समिती ही आपली साताऱ्याची बाजार समिती असेल सर्व प्रकारच्या सोयी शेतकऱ्यांकरता त्या ठिकाणी आपण तयार करतोय व्यापाऱ्यांकरता तयार करतोय फ्रूट मार्केट आहे भाजीपाला मार्केट आहे व्यापारी आहेत कांदा बटाटा मार्केट आहे भुसाड मार्केट आहे कोल्ड स्टोरेज आहे सेल हॉल आहे गोदाम आहे कोल्ड स्टोरेज ज्या ज्या आवश्यकता आहे आणि त्यासोबत शेतकरी भवनाची इमारत आहे व्यापारी भवनाची इमारत आहे हमाल भवनाची इमारत आहे बेब्रीज आहे एसटीपी आहे ज्या ज्या गोष्टी आधुनिकतम अशा प्रकारच्या इमारती सुचू शकतात अशा सगळ्या इमारती या इमारतीमध्ये त्या ठिकाणी घेण्यात आल्या आपला सातारा जिल्हा हा शूरवीरांचा जिल्हा तर आहेच पण हा शेतकऱ्यांचा जिल्हा देखील आहे इथला शेतकरी अतिशय कष्टकरी अशा प्रकारचा आहे आपल्या कष्टानं या ठिकाणी तो फळभाज्यांपासनं तर वेगवेगळ्या प्रकारची पिकं घेतो आणि केवळ स्वतः पुरत नाही तर मोठ्या प्रमाणात ही पिकं आपल्या महाराष्ट्रात देखील वेगवेगळ्या ठिकाणी किंवा महाराष्ट्राच्या बाहेर देखील त्या ठिकाणी गेलेले आपल्याला पाहायला मिळतात फळांचं खूप मोठं मार्केट हे आपल्याला साताऱ्यामध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आणि म्हणून अशा सगळ्या गोष्टींकरता जरी तर शेतकऱ्यांना दोन पैसे जास्त मिळतात त्याला चांगली सोय मिळते त्याला हक्काची सोय मिळते मी शिवेंद्र बाबा आपलं मनापासून अभिनंदन करेल की अतिशय चांगली संकल्पना या ठिकाणी आपण मांडली आणि आपल्या मार्केट कमिटीचे हे जे सगळे माझी सभापती आणि आजी सभापती आहेत या सगळ्यांनी मिळून जी काही मेहनत याकरता केली आहे त्याबद्दल त्यांचे मनापासून अभिनंदन करतो त्यांचा आभार मानतो आणि मी आपल्याला विश्वास देतो खरं म्हणजे आपण इतके कर्तृत्वात आहात की मला माहिती आहे आपण ठरवलंय कुठलंही कर्ज न घेता ही पूर्ण करायची ती तशीच पूर्ण होईल पण तुम्हाला ज्या कदाचित जर शासनाची काही मदत लागली तर निश्चितपणे ती मदत आम्ही करू हा विश्वास तुम्हाला या निमित्ताने मी देतो आणि आपल्या पुढच्या कार्यक्रमात तिथे भाषण कर करायचं आहे त्यामुळे आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय धन्यवाद श्रीमंत छत्रपती आबाशे राजे भोसले व्यापारी संकुल फाईव्ह स्टार एम एम आय डी सी किंवा फाय स्टार व्यापारी संकुल एम आय डी सी नाही म्हणतात ना फाय स्टार व्यापारी संकुलाचं भूमिपूजन सोहळा आपल्या लाडके महाराष्ट्राचे लाडके फडणवीस साहेब यांच्या हस्ते झाला तसेच आमचे सातारा रावली मतदारसंघाचे आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले या ठिकाणी उपस्थित होते सर्व मार्केट संचालक वॉर्ड आज या ठिकाणी उपस्थित होते तसं भावसाहेब महाराजांची स्वप्नपूर्ती आणि बळीराजेची स्वप्नपूर्ती असं टायटल आम्ही दिलं होतं कारण हे स्वप्न भावसाहेब महाराजांनी पाहिलं होतं या साडेपंधरा एकरमध्ये आपण प्रशस्त असं फाय स्टार बाजार समिती आज या ठिकाणी आपण आता सुरू करतोय माझ्या मते एक महिना दीड महिन्यातच आपण पुन्हा काम सुरू करणार आहे तुम्ही या ठिकाणी सर्व पत्रकार आलात भागातून सर्व शेतकरी या ठिकाणी आलात आमच्या कार्यक्रमाला तुम्ही मोठ्या संख्येने पाठबळ दिलं त्याबद्दल सर्व शेतकरी वर्गात मी मनापासून आभार मानतो जय हिंद महाराज संचालकांचं संचालक मंडळाचं मनापासून आभार मानतो कारण चांगलं पायगुण ह्या संचालक मंडळाचं म्हणजे मागच्या संचालक मंडळाचं पण आहे पण ह्या संचालक मंडळाचं तुम्हाला आधार आणि पाठबळ आहे त्याच्या जीवावरती आपण पाहिले की वाटे ताकदीनं आम्ही ह्या ठिकाणी हा ताबा घेऊ शकलो होतो ह्या संचालक मंडळाचा आणि महाराजांचं मनापासून मी आभार मानतो त्यांच्या या ताकदीवरती आणि इथं असलेल्या पत्रकारांचं पण मनापासून आभार मानतो ज्या ज्यावेळेस मग आम्हाला अडचण त्यावेळेस त्या सर्व पत्रकारांनीसुद्धा आमच्या पाठीशी ताकदी उभे राहिले जे चांगले ते चांगलं आहे म्हणून दाखवलं आंध्र प्रदेशचं पण मनापासून आभार मानतो तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि आता पुन्हा ज्यावेळेस काम करू तेव्हा पुन्हा एकदा तुम्हाला चौकून एकदा प्लॅन आणि नियोजन हो आहे काय झालेल्या होतं तुमच्याकडून आम्ही पुन्हा सचारामध्ये